नमस्कार, मी रमेश गणपत मुंढे. आत्ता सुरू असणाऱ्या स दीपावलीच्या सर्व नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. बघा विलाजी, प्रथम तुमचे मी मनापासून धन्यवाद मानेन की आज तुम्ही माझी मुलाखत घेण्यासाठी इथे आल्यात. आम्ही पक्ष मानणारे कार्यकर्ते आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संघ स्वयंसेवक ते भारतीय जनता पार्टीचा माझा प्रवास आणि भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व जे आदेश देतं ते कार्यकर्ता म्हणून आम्ही पाळत असतो. आता तुम्ही जो प्रश्न केला आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, विविध प्रकारचे आरक्षणं ह्या इथे आपल्या तालुक्यामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून डिक्लेअर झाले, तर मी जिथे राहतो, माझं जे होम ग्राउंड आहे वेणगाव, मोठ्या वेणगाव पंचायत समितीचं, तर तो आता मा नागरिकांचा मागास प्रवर्ग पडलेला आहे. आता पक्षाने जर सांगितलं, आम्ही तयारी तर त्याची पूर्ण केलेली आहे आणि पक्षाने जर ठरवलं आणि पक्षाने जर माझ्या नेतृत्वाने सांगितलं तर वेणगाव पंचायत समिती पूर्ण ताकदीनिशी ह्यावेळेला आम्ही निश्चित लढवण्याचं ठरवलेलं आहे. याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष या भागामध्ये मी काम करतोय निष्ठेने भारतीय जनता पार्टीचं. विविध समाजामध्ये जात असतो, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक या सर्व क्षेत्रामध्ये माझ्या लोकांची जनसंपर्क आहे. सगळ्या ठिकाणी सुखदुःख असू द्या, माझा मित्रपरिवार असेल, माझे नातेवाईक असतील, विविध समाजातील लोकांशी माझे असणारं सामाजिक नातं हे अतिशय चांगलं आहे. लोक मला चांगल्या पद्धतीने जवळून ओळखतात. त्यामुळे पक्षाने सांगितलं तर मी निश्चितपणाने ह्या आलेला पंचायत समिती निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. माझे नेते आदरणीय जिल्ह्याचे आमचे सर्वेसर्वा प्रशांतजी ठाकूर असतील, आमदार पनवेलचे, आमचे इथले माजी आमदार सुरेशभाऊ लाड असतील, इथले नेते वसंत शेठ भोईर असतील आणि अन्यही नेते ज्यांनी माझ्याबरोबर काम केलेले आमचे सर्वच नेते, असं सगळ्यांनी एकत्रित जेव्हा आम्ही निर्णय घेतला आणि काही युत्या होतात कोणाशी नाही होतात आणि जे काही ठरेल, कोणी मित्रपक्ष आम्हाला जवळ घेतोय नाही घेतोय आणि जे काही नेतृत्व निर्णय घेईल त्यावेळेला आम्ही निर्णय परत येऊन पूर्ण ताकदीनिशी लढू. मागच्या वेळेला सुद्धा आम्ही पंचायत समिती सर्वच्या सर्व जिल्हा परिषद स्वबलावर लढायचं ठरवलं. पक्ष सर्व घराघरामध्ये आपल्या पक्षाचं चिन्ह पोचलं पाहिजे हेच उद्दिष्ट. हारण्यासाठी सुद्धा पंचायत समिती निवडणूक आपण लढलो. पक्ष वाढला पाहिजे हाच हेतू आता. ह्या वेळेला ती संधी आलेली आहे आणि पक्ष माझा निर्णय घेईल, माझं नेतृत्व निर्णय घेईल.
आमच्या जिल्हा अध्यक्षांना त्याचे सर्व अधिकार असतात. आमचे जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोळी हे जे निर्णय घेतील त्यांचा निर्णय याला मानून त्यांनी आदेश दिला तर पूर्ण ताकदीनिशी मात्र आम्ही ही पंचायत समिती लढू पण आणि जिंकू पण. आम्ही महाराष्ट्र लेवलला Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, R P I असे आम्ही जरी महाराष्ट्र लेवलला जरी काम करत असलो तरी स्थानिक जिल्हा पातळीवर आमचे जिल्हा अध्यक्ष जो निर्णय घेतील त्याला आम्ही बांधील असतो. मग युतीच्या माध्यमातून शेवटी आम्ही आमच्या पक्षाचं हित बघणार आहोत. आमचं नेतृत्व सुद्धा आमच्या पक्षाचं हित बघणार आहे आणि जो पक्ष आम्हाला संधी देईल, आमच्याबरोबर आमचा मित्रपक्ष आर पी I सुद्धा आमच्याबरोबर आहे. अनेक व निवडणुका आम्ही शिवसेना यांच्याबरोबर लढलेल्या आहेत. शिवसेनेचा उमेदवार पारंपरिक युती आमची शिवसेनेबरोबर असायची, त्यामुळे लोकसभा असेल विधानसभा असेल तेवढंच त्यांच्या नेतृत्वाच्या खांद्याला खांदा लावून काम केलेला मी कार्यकर्ता आहे. तर अतिशय चांगला निर्णय होईल याच्यामध्ये आणि पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल त्याला बांधील आहे. पक्ष सांगेल, शेवटी आम्हाला बी आमचा पक्ष वाढवायचा आहे आणि निश्चितपणाने आमचा कोणी मित्रपक्ष असू दे तोही मला संधी देईल, कारण त्यांनी मला अनेक वर्षे अनुभवलेला आहे, आम्हीही त्यांच्यासाठी काम केलेलं आहे आणि मला असं वाटतंय की मला ते संधी देतील सर्वजण मिळून. बघूया, त्यांच्या नेतृत्वाखाली मी निश्चितपणाने निवडून येईल आणि माझं नेतृत्व जो निर्णय घेईल तो मात्र आम्हाला बांधील असेल. नेतृत्व सांगेल तेच काम आम्ही करू, निश्चितपणाने पूर्ण ताकदीने लढू. सर्व जनतेवर माझा विश्वास आहे. मी विविध प्रकारचे आरोग्याचे कॅम्प असतील, कोरोना काळामध्ये मी केलेलं काम असेल, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाणं असेल, पूर्ण परिसरामध्ये वारकरी संप्रदायाच्या याच्यामध्ये सर्व वारकरी संप्रदायाच्या संपर्कात सामील होणं असेल, आध्यात्मिक याच्यामध्ये सामील होणं असेल, त्या सर्व क्षेत्रातील लोकांच्या मान्यवरांच्या आदरणीय सर्व हरिभक्त परायण मंडळींच्या संपर्कात सातत्याने असल्या कारणाने सगळ्यांशी माझा जनसंपर्क चांगला दांडगा आहे. सगळे मला चांगल्या पद्धतीने ओळखतात. एक निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला ओळखतात आणि तीच माझी ओळख आहे. भारतीय जनता पार्टी आणि कमळ निशाणी हीच माझी ओळख आहे आणि प्रत्येक समाजामध्ये माझी ओळख आहे. मी कधीही पक्षभेद आणि पक्षभेदाच्या पलीकडे जाऊन मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे की लोक यावेळेला मला स्वीकारतील.